ठाकरेंच्या विजयी मेळाव्यावरून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि काँग्रेस नेते Vijay Wadettiwar यांच्यामध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतंय. मेळाव्यासाठी काँग्रेसला बोलावलंच नव्हतं असा टोला बावनकुळेंनी लगावला होता. यावरूनच बावनकुळेंनी काँग्रेसची चिंता करू नये असा पलटवार आता वडेट्टीवारांनी केला.
काँग्रेसला खऱ्या अर्थाने मला वाटते बोलवलंच नसेल. काँग्रेस पार्टीचा विषय आता उद्धवजी करता संपलेला आहे. उद्धवजीला वाटतं की राहुल गांधी कधीही देशाचं नेतृत्व करू शकत नाही. उद्धवजीला वाटतं राहुल गांधी हे सर्व स्तरावर फेल झाले, त्यामुळं त्यांना बोलवून त्या ठिकाणी उद्धवजींना काही आता त्यांच्या महाविकास आघाडीचं राजकारण करायचं नाही आहे. मुंबई महान मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांना आता आपल्याला महानगरपालिकेचा महापौर असला पाहिजे असं त्यांना स्वप्न पडत आहे.
काँग्रेसला बोलवलं की नाही याची चिंता बावनकुळेला कधीपासून पडली आणि आमची चिंता बावनकुळे का करायला लागली? आता बावनकुळेजींनी स्वतःची चिंता करावी. दोन बंधू एकत्र आल्यानंतर चिंता भारी त्यांना आहे, त्यामुळं ही चिंता भारी हलकी करायची असेल तर दोन वेळा Pandharpur ची वारी करा, एक वेळा होणार नाही. त्यामुळे त्यांनी आमची चिंता करू नये. आम्ही का गेलो नाही, का जाऊ नये ते आमचं आम्ही ठरवू.